आज अकोले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं माननीय शरद पवार साहेब यांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकोले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तथा अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन यांच्या नेतृत्वामध्ये अकोले ग्रामीण रुग्णालय येथे प्रसूती झालेल्या महिलांना किट, रुग्णांना फळं वाटप करण्यात आली. तसेच मूकबधीर विद्यालय अकोले येथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या.
देशाचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी, जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा 84वा वाढदिवस. खरं तर वाढदिवस साजरा करत असताना त्या ठिकाणी आम्हाला दुःखही होत आहे की आमच्या तालुक्याचे नेते आदरणीय पिचड साहेब यांना सर्वात प्रथम मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करते. आज आमच्या अकोला तालुक्यामध्ये पिचड साहेबांचं असं खूप मोठं वर्चस्व सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांनी विलीन झाले, आज ते आपल्यातून विलीन झाले. खरं तर मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करते. आज देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस, 84वा वाढदिवस. ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन आदरणीय सुनीताताई भांगरे यांनी ह्या शासकीय रुग्णालयामध्ये जे बाळंतीण महिला आहेत त्यांना त्या ठिकाणी किट, खाद्य, खोबरं, खारीक, पोषक आहार त्यांना त्या ठिकाणी देण्यात आला. त्या ठिकाणी फळं, बिस्किट यांची वाटप त्या ठिकाणी ह्या ठिकाणी करण्यात आली. अशा पद्धतीने आज आम्ही ह्या ठिकाणी हा पवार साहेबांचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
आज ग्रामीण रुग्णालयामध्ये आमच्या सर्वांच्या नेत्या आदरणीय सुनीताताई भांगरे यांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष असतील, मी असेल, आमचे सर्व सहकारी असतील, महिला भगिनी असतील, देशाचे कैवारी, आमच्या सर्वांचे आदरस्थान शरदचंद्रजी पवार साहेबांचा 84वा वाढदिवस. मित्रांनो, वाढदिवस साजरा करत असताना एका बाजूला पवार साहेबांचा वाढदिवस, दुसऱ्या बाजूला आदिवासींचे नेते आणि आमच्या तालुक्याचे जलनायक आदरणीय मधुकररावजी पिचड साहेबांचंही काही दिवसापूर्वी निधन झालं. त्यांनाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने साहेबांना आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करत असताना ह्या महाराष्ट्र राज्याच्या व देशाच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा राहिला, ज्यांना ज्या देशाची आणि या महाराष्ट्राची बारकावे माहीत आहेत, नागरिकांसाठी असेल, नोकरदारांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असेल, अतिशय चांगलं काम या आमच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये उभं केलं. मी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की आम्ही आमच्यासारख्या या तरुण कार्यकर्त्यांच्या वतीनं आमच्या या साहेबांना आमचं हे आयुष्य आमच्या ह्या साहेबांना भविष्यामध्ये चांगलं जीवन जगण्यासाठी लाभो, एवढीच अगस्तीचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाचे नेते, आपले शेतकऱ्यांचे कैवारी शरदचंद्र पवार साहेबांचा आज 84वा वाढदिवस. खरं पाहता आज हा वाढदिवस साजरा करताना एकीकडे आनंद आहे आणि एकीकडे दुःख पण आहे. आज अकोला तालुक्याचे माजी मंत्री आणि अकोल्याचे जलनायक म्हणणारे आपले मधुकररावजी पिचड यांना आज आपल्यामधून जाऊन 10 दिवस पण झालेले नाही. खरं तर हे दुःखही आहे आणि आनंदही आहे, परंतु मी आमच्या सर्व महिला भगिनींच्या वतीने, आमच्या अगस्ती कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सुनीताताई भंगरे यांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करते. आणि आज या ठिकाणी आपल्या अगस्ती साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन यांनी अकोला तालुक्याच्या ग्रामीण ठिकाणी इथे महिलांसाठी, ज्या महिलांची डिलिव्हरी झालेली आहे त्या महिलांना 6 किट वाटप झालेलं आहे. त्यामध्ये खारीक असेल, खोबरं असेल, तेल असेल, अशा प्रकारचे खाद्य वाटप आणि फळ वाटप करण्यात आलेलं आहे. आणि आज खूप दुःखामधून आज आम्ही हा आनंद पवार साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहोत.
यावेळी तुकाराम गोरडे, रामनाथन शिंदे, संतोष तिकांडे, रामहरी चौधरी, भाग्यश्री विजय आवारी, अंजली कणाके, शारदा गायकर, बेबीताई शेटे, सुरेखा सातपुते आदी कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.